ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, जो दिवस आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जात असतो आणि ज्या दिवशी प्रत्येकजण तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणून जवळ येत असतो, तर तो दिवस किंवा तो सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांतीचा सण हा नवीन वर्षातील पहिला सण, जो प्रत्येकजण त्याची आतुरतेने वाट बघत असता आणि हा सण 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला साजरा केला जात असतो. तर सध्या मकर म्हणजे यंदा मकर संक्रांतीचा सण हा 14 जानेवारी 2026 रोजी साजरा केला जाणार आहे. सूर्यभ्रमणामुळे पडणारे अंतर भरून काढण्यासाठी क्वचित प्रसंगी संक्रांत हा एका दिवसाने पुढे ढकलली जाते, म्हणजे 15 जानेवारीला असते किंवा कधी 14 जानेवारीला असते. तर 2026 म्हणजे यावर्षी मकर संक्रांत हा 14 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. तर हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले गेलेले आहे आणि संक्रांतीने संक्रासूर दैत्याचा वध केला होता अशी ही कथा आहे. म्हणजे sankranti एक देवी आहे. तर त्यामुळे म्हणजे यावर्षी sankranti देवीचे वैशिष्ट्य काय आहे, sankranti देवीने काय काय परिधान केलेले आहे, आपल्याला कोणत्या वस्तू किंवा कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, संक्रांतीच्या दिवशी काय काय करावे, म्हणजे संक्रांतीचा सण कसा साजरा करावा, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानलेले आहे. संक्रांतीने संक्रासूर दैत्याचा वध केला अशी पौराणिक कथा आहे. संक्रांतीचा सण हा महाराष्ट्रात म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत असे 3 दिवस हा सण साजरा केला जात असतो. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते आणि या दिवशी देवीने किंक्रासुराला ठार मारले होते. तर संक्रांतीचा सण हा प्राकृतिक उत्सव आहे, म्हणजे प्रकृतीशी ताळमेळ साधणारा उत्सव. दक्षिण भारतात हे पर्व थई पोंगल नावाने ओळखले जाते. सिंधी लोक या पर्वाला तिरमौरी म्हणतात, तर महाराष्ट्रात तसेच हिंदी भाषिक मकर संक्रांत असे म्हणतात आणि गुजरातमध्ये हा सण उत्तरायण म्हणून ओळखला जात असतो. तर या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. या दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असल्याने साधना करणाऱ्याला या चैतन्याचा लाभ होतो. कर्क संक्रांतीपासून मकर संक्रांतीपर्यंतच्या काळाला दक्षिणायन म्हणतात. यंदा 14 जानेवारी 2026 रोजी makar sankranti साजरी केली जाईल. हा दिवस सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात त्या क्षणी म्हणजे तो दिवस खूप विशेष असतो, ज्यामुळे सूर्याचे दक्षिणायनातून उत्तरायणाकडे संक्रमण होत असते आणि हा काळ धार्मिक आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजा, पवित्र स्नान, तीळदान आणि विष्णुपूजन केल्याने विशेष पुण्य प्राप्त होत असते. त्याचबरोबर या दिवशी सूर्य आणि शनी यांच्यासह भगवान विष्णूंची पूजा केली जाते.
तर यंदा मकर संक्रांतीचा सण हा षटतिला एकादशीशी जुळत आहे, जो 2003 नंतर प्रथमच घडत आहे. म्हणजे पूर्ण 23 वर्षानंतर हा दुर्मिळ संयोग आहे. तर षटतिला एकादशी आणि मकर संक्रांतीचा सण एका दिवशी आल्यामुळे अत्यंत शुभ आणि दुर्मिळ संयोग आहे. तर षटतिला एकादशीला तिळांचं विशेष महत्त्व असतं आणि संक्रांतीच्या दिवशीसुद्धा तिळाचं महत्त्व असतं. म्हणजे दोन्ही सणांचा किंवा दोन्ही दिवसांचा तिळांशी थेट संबंध आहे. मकर संक्रांतीला आपण तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू वगैरे खात असतो, परंतु एकादशी असल्यामुळे ज्यांचा उपवास असेल त्यांनी फक्त उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे किंवा एकादशी तुम्ही ज्याप्रमाणे नेहमी साजरी करतात किंवा जसं तुम्ही उपवास करत असाल तसा करायचा आहे. फक्त धान्यांचे सेवन टाळायचं आहे. या दिवशी तिळाचे दान, स्नान आणि पूजा अर्चना विशेष फलदायी मानली जाते. तर यंदा 13 जानेवारी रोजी भोगीचा सण साजरा केला जाईल. तर भोगी म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होणारा आनंद आणि उपभोगाचा सण आहे, जो नवीन वर्षाच्या सुरुवातीला जुन्या गोष्टी सोडून नवीन सकारात्मक बदलांचे स्वागत करण्यासाठी साजरा केला जात असतो. यामध्ये म्हणजे या दिवशी bhogichi bhaji खाणे, शेकोटी पेटवणे आणि दानधर्म करणे यांसारख्या परंपरांचा समावेश असतो, जो शेती आणि समृद्धीशी जोडलेला आहे. भोगी या शब्दाचा अर्थ आनंद घेणारा आणि उपभोगणारा असा असतो. हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी साधारणपणे म्हणजे दरवर्षी 13 जानेवारीला येत असतो आणि पोंगल सणाच्या पहिल्या दिवसाशी संबंधित आहे. भोगी हा सण जीवनात सकारात्मक ऊर्जा आणत असते आणि जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून नवीन सुरुवात करण्याचे प्रतीक आहे. या दिवशी विविध प्रकारच्या भाज्या खाल्ल्या जातात. उदाहरणार्थ वांगी, बटाटे, घेवडा, मटार असे सर्व भाज्या एकत्र करून बनवलेली bhogichi bhaji खाल्ली जाते, जी नवीन पिकांच्या आनंदाचे प्रतीक मानले जाते. तसेच तीळ टाकून भाकरी देखील केली जाते आणि त्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. पहाटेच्या वेळी या दिवशी घरातील जुन्या निरुपयोगी वस्तू आणि लाकडांची शेकोटी पेटवली जाते, ज्यामुळे घरातून नकारात्मकता दूर होते असे मानले जाते. न खाई भोगी तो सदा रोगी ही एक प्रसिद्ध म्हण आहे, ज्याचा अर्थ भोगी हा म्हणजे ज्याचा अर्थ जो भोगी सण साजरा करत नाही तो नेहमी रोगी राहतो असे मानले जाते. आणि भोगीच्या दिवशी खास म्हणजे केस धुण्यालासुद्धा विशेष महत्त्व असतं. त्यामुळे म्हणजे केस अवश्य धुवावे. तसेच भोगी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा सण असतो. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठून तिळाचं उटणं बनवून म्हणजे त्याने आंघोळ करावी, तिळस्नान करावे, त्याच्यानंतर दान करावे. म्हणजे तिळस्नान, दान, नंतर पूजा अर्चना या गोष्टींना खूप महत्त्व असतं. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेली पुण्यकर्मे विशेष फलद्रूप होतात, म्हणजे विशेष फळ त्याचे मिळत असते. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर 100 पटीने प्राप्त होत असते. तर या दिवशी दानामध्ये कोणत्या वस्तू द्याव्यात? तर नवीन भांडे, वस्त्र, अन्न, तीळ, तीळपात्र, गूळ, गाय, घोडा, सोने किंवा भूमी यांचे यथाशक्ती दान द्यावे. तसेच या दिवशी सुवासिनी दान देतात, म्हणजे काही पदार्थ सुवासिनी कुमारिकांकडून लुटतात आणि त्यांना तिळगुळ देत असतात. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे देतात त्याला वाण देणे असे म्हणतात. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून म्हणजे संक्रांतीच्या दिवशी किंवा काही जणांकडे भोगीच्या दिवशी sugad pujan केले जाते. तर sugad पूजनाला संक्रांतीच्या दिवशी खूप महत्त्व आहे आणि हे sugad सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून म्हणजे त्यांना वाण म्हणून देत असतात. तर सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून ज्या वस्तू देतात त्याला वाण देणे असे म्हणतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांनी शरण जाणे. संक्रांतीचा काळ हा साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होत असते. नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने आणि पद्धतीने साजरा केला जात असतो. महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी तिळगुळ वाटणे, पतंग उडवणे यासोबतच सुवासिनी महिला सुगडाची पूजा देखील करत असतात. मात्र म्हणजे ही पूजा कशी करावी किंवा सुगडबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. काळ्या आणि तांबड्या रंगांच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. पण वास्तविक पाहता sugad हा शब्द अपभ्रंश होऊन आला आहे. म्हणजे सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घड. या घडात शेतात बहरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान sugad देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते आणि धनधान्यांचे प्रतीक म्हणून त्यात विविध साहित्य भरले जात असते. ज्या ठिकाणी आपल्याला sugad पूजा करायची असते तर ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग मांडायचे आहे. त्याभोवती सुंदर रांगोळी काढायची. चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र परिधान करावे आणि त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवायचे.
आणि 5 sugad किंवा काही जण 7 sugad देखील घेत असतात. तर 5 सुगडला 5 ठिकाणी उभं हळदी कुंकू लावायचे आणि हे sugad तांदूळ किंवा गहूवर स्थापन करायचे. त्यानंतर सुगडमध्ये एक एक करून आपण त्यामध्ये धान्य किंवा जे शेतात नवीन पीक आलेले असते तर ते भरायचे असते. जसं की हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगूळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या त्यामध्ये टाकायच्या असतात. काळ्या रंगाचे मोठे sugad खाली, त्यावर लाल रंगाचे sugad ठेवायचे असतात. म्हणजे आता प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते, तर काही जण फक्त 5 किंवा 7च काळे किंवा लाल sugad ठेवत असतात किंवा काही जणांकडे काळे आणि तांबड्या रंगाचे दोघं sugad ठेवले जातात. तर सुगडावर त्यानंतर सुगडावर अक्षता, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे पूजा करायची. नंतर धूप दीप दाखवायचा असतो आणि सुगडला तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. काही ठिकाणी हे sugad महिला नंतर 5 जणींना वाण म्हणून देत असतात. तर नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण हा अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येत असते. नवीन नवरीला संक्रांतीसाठी खास काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकूच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. या परंपरेनुसार 5 वर्ष नवीन नवरी किंवा 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या म्हणजे आपल्या इच्छेनुसार वाण म्हणून दिले जाते आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत केला जात असतो. तसेच लहान मुलांचे पूर्णाहन देखील या काळामध्ये केले जात असते. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी येणारा दिवस म्हणजे किंक्रांत.
त्यानंतर.
किंक्रांत म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी येणारा दिवस, जो एक सामाजिक सण असून या दिवशी काही शुभ कामे टाळली जातात आणि sankranti देवीने किंक्रासुराचा वध केला अशी आख्यायिका आहे. त्यामुळे हा दिवस अशुभ मानला जातो आणि या दिवशी नवीन कामांची सुरुवात न करता जुन्या गोष्टींचा त्याग आणि घरातील स्वच्छता केली जात असते. तर किंक्रांत म्हणजे किंक्रासुराचा अंत. मकर संक्रांतीच्या म्हणजे 14 जानेवारीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्टीला हा दिवस येत असतो. साधारणपणे 15 किंवा 16 जानेवारीला किंक्रांतीचा दिवस येत असतो आणि हा दिवस कर म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी काही शुभकार्य म्हणजे लग्न असेल, मुंज, नवीन घर, गृहप्रवेश, काही शुभकार्य केली जात नाही. या दिवशी लांबचा प्रवास करणे, तसेच नवीन काम सुरू करणे, शेतातील कामे असेल तर या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. नंतर घरातील जुन्या आणि निरुपयोगी वस्तू बाहेर काढून घराची स्वच्छता करणे, आपल्या कुलदेवतेचे स्मरण करणे आणि दानधर्म करणे यांसारख्या गोष्टी केल्या जातात. काही ठिकाणी हा दिवस मट्टू पोंगल म्हणून देखील साजरा केला जात असतो. तर असे भोगी, संक्रांत, किंक्रांत असे 3 दिवस संक्रांतीचा सण साजरा केला जात असतो.
भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीच्या पंचांग स्थितीतून येणाऱ्या वर्षाचा अंदाज बांधला जात असतो. ज्योतिषशास्त्रीय गणना आणि पंचांगानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळच्या ग्रहस्थितीवरून संक्रांतीचे स्वरूप ठरते. तर यंदा 2026ची संक्रांत ही अनेक अर्थांनी विशेष ठरणार आहे. तर संक्रांती देवीचे वाहन, संक्रांत देवी कशावर आहे आणि संक्रांती देवीचे स्वरूप काय आहे तर ते थोडक्यात जाणून घेऊया. तर यंदाची संक्रांत ही नंदा नावाने ओळखली जाणार आहे. संक्रांती देवी ही घोड्यावर स्वार होऊन येत आहे. तिचे उपवाहन सिंह आहे आणि यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. आणि असे म्हणतात की संक्रांती देवीने ज्या वस्तू किंवा जे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर त्यामुळे यावर्षी पिवळे रंगाचे वस्त्र आपल्याला चुकूनही घालायचे नाही किंवा पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पण आता या गोष्टी बऱ्याच जणांच्या मानण्यावर किंवा न मानण्यावर असतात. तर त्यामुळे म्हणजे तुम्हाला जर पटत असेल तर नक्कीच तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे किंवा वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर संक्रांती देवीच्या हातात गदा हे शस्त्र आहे आणि हातात गदा असणे हे शिस्त आणि संघर्षाचे प्रतीक आहे. संक्रांती देवी ही बसलेल्या अवस्थेत आहे आणि तिने म्हणजे संक्रांती देवीने कस्तुरीचे लेपन केले असून हातात जाईचे फूल आहे. तर अशा प्रकारे संक्रांती देवीचे या वर्षीचे स्वरूप आहे. तर त्यानंतर मेष, मिथुन, सिंह, तूळ, धनु आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी यंदाची संक्रांत ही भाग्योदयाची ठरणार आहे. म्हणजे जे काही अपूर्ण कामे असतील, रखडलेली कामे असतील तर ती मार्गी लागतील. नंतर वृषभ, कन्या, वृश्चिक आणि मीन या राशीच्या लोकांना आर्थिक नियोजनावर भर द्यावा लागेल. तसेच कर्क आणि मकर राशीच्या लोकांनी आरोग्याची आणि प्रवासाची काळजी घ्यावी. तर असा काही 12 राशींवर होणारा परिणाम आहे यंदाच्या संक्रांतीचा. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण संक्रांतीविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.